लोणे, माया धनाजी ढिकले, छाया कैलास पोरजे, जया निशांत कुटे. त्याचप्रमाणे नाती आहे दीपाली निलेश खांदवे, तेजस्विनी भाऊसाहेब मते, सौरभ भाऊसाहेब मते, गौरव विनायक मते, कृष्णा विनायक मते, ओम शरद मते, दर्शन शरद मते, सुनीता भाऊसाहेब मते, रेखा विनायक मते, विद्या शरद मते सून आहे. असा हा संपूर्ण मते परिवार आहे. भरपूर मोठा परिवार आहे. आणि या परिवाराला सोडून या आजी आपल्यातून एक वर्षांपूर्वी निघून गेलेले आहे. या आजींच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजी अत्यंत परमार्थिक होत्या, शिकलेल्या नव्हत्या, परंतु तरी सुद्धा रामायण, महाभारत, हरिपाठ यामधील कुठलाही प्रसंग विचारला तरी त्यांचा तोंडपाठ होता, असा या आजी होत्या. आजी माहेरामध्ये सासरमध्ये दोन्हीकडेही मोठ्याच होत्या, बरोबर ना? म्हणून दोन्ही बाजूची जबाबदारी त्यांच्याकडे होती, जबाबदारीची जाणीव त्यांना माहिती होती, म्हणून त्यांनी मुलांवर सुद्धा अत्यंत सुसंस्कार केले. म्हणून तर त्यांनी एवढा हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. हा कार्यक्रम सुसंस्काराशिवाय आयोजित होऊच शकत नाही. त्यांनी मुलांना, नातींना, नातवांना फार सुसंस्कार लावले. आजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे त्यांच्या मुलांनी आजींच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यानिमित्ताने ज्ञानदान म्हणजे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला, अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला, पिंडदानाचा कार्यक्रम आयोजित केला, दक्षिणादान, सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आजच्या कीर्तनाला ज्यांची साथ संगत आहे अशा आमच्या महाराष्ट्राची गान कोकिळा हरिभक्त परायण मंगलताई गतीर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्राची तोफखाना हरिभक्त परायण राणीताई महाराज दौंड त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. या महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य आहे, यांचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव पोहोचलेले आहे. आणि महिला गायनाचार्यामध्ये महिला फार कमी आहे, त्यातील या म्हणजे टॉप लेवलच्या आहेत. या सर्व कार्यकर्त्यांनी सगळेजण हिरे हिरे निवडून आणलेले आहेत. त्याचप्रमाणे मृदुंगाचार्य, महाराष्ट्रातील नामवंत मृदुंगाचार्य आमच्या यशोदाताई साळुंके त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. आमच्या महाराष्ट्राच्या या गानकोकिळा आहेत, या महाराष्ट्राच्या तोफखाना आहेत, तर आमच्या यशोदाताई म्हणजे महाराष्ट्राचे वादळ आहे.
अत्यंत कमी वयामध्ये ज्यांनी अत्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाव पोहोचवलेलं आहे अशा आमच्या यशोदाताई आहेत. त्याचप्रमाणे आमच्या विनेकरी मावशी असतील, सर्वच महिला टाळकरी मंडळ यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे महिला चोपदार असतील, सर्वच महिला दिसतात आज. आज या ठिकाणी सुंदर असं महिलांचंच आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे शूटिंगवाले आमचे बागल काका, द कुठं कथा होती दाडला, ध्यानात राहत ना वयामानानुसार, दाडला कथेला शूटिंगला ते होते. त्यांच्या गावामध्येही लातूरला फेब्रुवारी महिन्यामध्ये कथा आहे आणि त्यांनी सुद्धा कथा केलेली आहे. ते सुद्धा एक सुंदर कथाकार आहेत, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. भक्तिधारा चॅनल आहे. त्याचप्रमाणे आजच्या कीर्तनाला ज्यांची उपस्थिती आहे ते आमचे पती, आता सहा महिन्यापूर्वी लग्न झालं, भागवताचार्य कीर्तनकार महेश महाराज वेरुळकर, तेही या ठिकाणी उपस्थित आहे. रात्री चार ते सहा संध्याकाळी पुण्याला जुगलबंदी kirtan आहे, आमच्या दोघांचं आहे म्हणून ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे पेटी मास्तर आमचे मो छोटे बंधू krishna महाराज चाळक, तेही विनोदी कीर्तनकार आहेत. त्याचप्रमाणे आज कीर्तनाला ज्यांची उपस्थिती आहे, ज्यांनी मला लेक मानलेला आहे, असे आमचे लासलगावचे साखरे आप्पा, तेही आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे तुम्हा सर्वांचं दर्शन घडलं असे असणारे आमचे लासलगावचे खांदवे काका, या आजींची नात खांदवे परिवारामध्ये दिलेली आहे. या खांदवे परिवाराचं माझ्यावर अत्यंत प्रेम आहे. धोंड्याच्या महिन्यामध्ये आमचा कार्यक्रम सुद्धा, धोंड्याचा कार्यक्रम सुद्धा संपूर्ण गावामध्ये आयोजित केला होता. असं हे लासलगाव मंडळी आहे. आमचे मामाही लासलगावचे आलेले आहे, गीते काका आलेले आहे, खांदवे काका संपूर्ण परिवार आलेला आहे, आप्पा आलेले आहे, आमचे भावसार काकाही या ठिकाणी आलेले आहे, भावसार ताई या ठिकाणी आलेले आहे. आणखी कोण कोण आले? बरेचसे लासलगावचे मंडळी आलेले आहे. त्या सर्वांचे मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे जमलेले सर्व पाहुणे मंडळी, आप्तेष्ट मंडळी, माईक सिस्टीम वाले, माईक सिस्टीम राहिले ना, मला वाटतं माईक सिस्टीम साठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. सुंदर अशी माईक सिस्टीम आहे. माईक सिस्टीम वाल्यांच्याही मनापासून आभार मानते. सर्वांना वंदन आणि सेवेला प्रारंभ. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी या परिवाराने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कारण या परिवाराला सुद्धा माहिती आहे की या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण असेल तर ती आई आहे. ती आईच आपल्या लेकराचं हित जपत असते. आणि हेच तुकाराम महाराज सुद्धा सांगतात अभंगाच्या प्रथम चरणातून.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
वा वा, क्या बात है.
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
वा वा, क्या बात है.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. ती आई आपल्या लेकराचं हित जपत असते, म्हणून आईच या जगात सर्वात श्रेष्ठ आहे. एक जण म्हणाला आईपेक्षा पृथ्वी मोठी आहे ना. अरे भाई पृथ्वी काहे की बड़ी, वो तो शेष के माथे पे खड़ी, तो कौन बड़ा? जोर से बोलिए कौन बड़ा? अरे भाई शेष भी काहे का बड़ा, वो तो शंकर जी के गले में पड़ा, तो कौन बड़ा? जोर से बोलिए, सब लोग बोलिए कौन बड़ा? अरे भाई शंकर भी काहे का बड़ा, वो तो कैलाश पर्वत पे खड़ा, तो कौन बड़ा? अरे भाई कैलाश भी काहे का बड़ा, वो तो रावण ने एक हाथ से उखाड़ा, तो कौन बड़ा? कौन बड़ा? अरे भाई रावण भी काहे का बड़ा, वो तो वाली के बगल में नौ दिन तक दड़ा, तो कौन बड़ा? ये रावण वाली के बगल में नौ दिन तक क्यों दड़ा आपको पता है? एकदा काय झालं, वाली सात समुद्राचं स्नान करण्यासाठी निघाला. तेवढ्यात रावण आला. ए वाली मेरे साथ युद्ध कर, ए वाली मेरे साथ युद्ध कर. तर वालीने विचार केला, एवढ्या शुभ कार्यासाठी निघालो आणि मध्येच हा दहा तोंडाचा किडा येऊन वळवळ वळवळ करायला लागला. त्या वालीनं धरला असा रावण बगलात दाबला आणि वाली सात समुद्राचं स्नान करण्यासाठी निघून गेला.
सात समुद्राचं स्नान करण्यासाठी वालीला नऊ दिवस लागले. वाली माघारी आला, आरशासमोर उभा राहिला आणि म्हणाला, बस झालं एकदाच स्नान, झालं एकदाच स्नान म्हणण्यासाठी वालीनं हात वर केले, तेवढ्यात रावण टपकन खाली पडला. म्हणजे रावण वाली के बगल में नौ दिन तक दड़ा. तो कौन बड़ा, कौन बड़ा? जोर से बोलिए सब लोग, कौन बड़ा? अरे भाई वाली भी काहे का बड़ा? वो तो राम ने एक बाण से उड़ा. तो कौन बड़ा, कौन बड़ा? अरे भाई राम भी काहे का बड़ा? वो तो हनुमान जी के हृदय में लखन भैया सहित सीता मैया सहित खड़ा. तो कौन बड़ा, कौन बड़ा? अरे भाई हनुमान भी काहे का बड़ा? फाइव जीची रेंज वाटतं इकडे. हनुमान भी काहे का बड़ा? वो तो मां अंजनी के गोद में नौ महीने नौ दिन तक दड़ा. तो कौन बड़ी, कौन बड़ी? माँ बड़ी, सबसे माँ बड़ी, सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ, माँ सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है
माँ सबसे बड़ी है माँ, जग में सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, जग में सबसे बड़ी है माँ।
माँ से बढ़कर कोई नहीं, माँ से बढ़कर कोई नहीं, देती है दुआ जग में सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, जग में सबसे बड़ी है।
माँ से बड़ा कोई नहीं, नहीं माँ से, माँ से बड़ा, माँ से
वाह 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 वाह।
कोई नहीं बड़ा। माँ से बड़ा,
माँ से बड़ा कोई नहीं। आ
वा वा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. खरोखर या कलाकारांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मी अगदी लहानपणापासून पाहते, अगदी छोटा कीर्तनकार असो, वयाने अगदी छोटा असो, मोठा असो, सर्वांना त्याच तोडीने साथ करतात असे हे सर्व कलाकार मंडळी आहे. सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. या जगात सर्वात श्रेष्ठ कोण असेल तर ती आई आहे. सर्वात मोठी आईच आहे. मग ती आई माणसाची असो, प्राण्याची असो किंवा पक्षाची असो. एकदा आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो. आपल्यापैकी कोणी त्र्यंबकेश्वरला गेले असेल तर आपल्याला माहिती असेल, तिथं माकडं भरपूर आहे. एक माकडीनीचं छोटंसं पिल्लू त्याच्या आईजवळून दोन तीन फूट लांब जायचं, टुनटुन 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 उड्या मारत परत त्याच्या आईजवळ यायचं. चार पाच दिवसाचं असेल, फार गोंडस दिसायचं. त्याचे एवढे एवढे गरगर गरगर फिरणारे ते डोळे, इवले इवलेशे कान, छोटे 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 हातपाय, एवढी एवढीशी वळवळ वळवळ करणारी ती शेपटी, फार गोंडस दिसायचं. आम्ही एकटक लावून त्या पिल्लाकडे बघू लागलो. त्या माकडीनीच्या लक्षात आलं. त्या माकडीनीनं ते पिल्लू हातात घेतलं, छातीशी कवटाळलं, शेजारी पडलेली मुठभर माती उचलली, त्या पिल्लावरून तीन वेळेस ओवळली, ती माती खाली फेकली आणि ती माकडीन त्या मातीवरती थुंकली. कशावर थुकली? कशावर थुकली? मातीवर नाही, खऱ्या अर्थानं ती आमच्यावरच थुकली.
हा, दृष्ट लागली असन म्हणून. आता मला सांगा, ती माकडीन त्या पिल्लावरती एवढा प्रेम करते, का प्रेम करते बरं? कारण त्या माकडीनीला माहिती आहे, आपण म्हातारे झाल्याच्या नंतर, हे पिल्लू मोठे झाल्याच्या नंतर हे पिल्लूच आपल्याला दवाखान्यात नेणार आहे, आपल्या ऑपरेशनचा खर्च हे पिल्लूच करणार आहे, बरोबर ना? त्या माकडीनीला माहिती आहे असं काहीही होणार नाही, तरी सुद्धा त्या बाळाकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता लाभाविना प्रेम करत असते, तिला आई म्हणतात. आणि हेच तुकोबाराय सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसे कळवळ्याची जाती, ऐसे कळवळ्याची.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी
ऐसे कळवळ्याची जाती, ऐसे कळवळ्याची जाती.
करीला
वा वा.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची.